नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. तर आता तुम्हाला बघून समजलेलंच असेल की आज आपण बनवणार आहोत मूग डाळीचा दाणेदार चविष्ट हलवा. तर आता थंडी आहे म्हटल्यावर हलवा तर बनलाच पाहिजे. तर इथे आपण डाळ न भिजवता हा हलवा बनवणार आहोत आणि यामध्ये आपण खवा वगैरे काही नाही वापरणार, तरीही हा हलवा अगदी चविष्ट आणि दाणेदार बनतो. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही माझी रेसिपी पहिल्यांदाच पाहत असाल तर प्लीज लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. तर मूग डाळीचा हलवा बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी मुगाची डाळ घेतले. तर वजनीप्रमाण हे 200 ग्रॅम इतकी मुगाची डाळ आहे. तर आता आपण हे एका चाळणीमध्ये स्वच्छ एक 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचे, ज्यामुळे याच्यावरती काही धूळ वगैरे असते ती निघून जाते. तर इथे मी डाळ स्वच्छ धुवून घेतले. आता हे आपण पाणी पूर्णपणे नितळेपर्यंत असंच ठेवून द्यायचं आहे. तर आता एका कढईमध्ये आपण ही जी डाळ आहे ती चांगली खमंग अशी भाजून घेणार आहोत. तर गॅस अगदी लो करायचा आणि लो गॅसवरतीच आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे. जर तुम्ही मोठ्या गॅसवरती ही डाळ भाजून घेतली तर ती लगेच करपते आणि त्याचा कडवटपणा हलव्यामध्ये लागतो आणि डाळ ही कधी कधी कच्ची राहते, त्यामुळे हलवाही अगदी कच्चा कच्चा लागतो. त्यामुळे अगदी मंद गॅसवरतीच हे आपल्याला एक 5 ते 6 मिनटं चांगली खमंग अशी भाजून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता डाळीचा रंग जो आहे तो अगदी तांबूस आलाय. डाळ ही अगदी खमंग भाजली गेले. तर आता आपण हे बाजूला काढून घेऊया. तर इथे मी डाळ बाजूला काढून घेतले. तर अगदी छान अशी ही भाजली गेले. तर ही पूर्णपणे थंड झाल्यावरती आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. तर हे बघा, इथे मी ही मिक्सरमध्ये डाळ बारीक करून घेतले. तुम्ही याचं टेक्स्चर जे आहे ते बघू शकता, अगदी रवाळ असं हे टेक्स्चर आहे. यापेक्षा जास्त बारीक नाही करायचं, नाहीतर आपला जो हलवा आहे तो दाणेदार होत नाही. तर हे जे प्रीमिक्स आपण बंद डब्यामध्येही भरून ठेवू शकतो आणि कधी पाहिजे तेव्हा आपण हलवा बनवून खाऊ शकतो. तर आता एका कढईमध्ये मी 150 ते 200 ग्रॅम इतकं तूप घालते. ज्या वाटीने आपण डाळ घेतलेली त्याच वाटीने मी पाऊण वाटी तूप घेते. तर तूप गरम झालं की यामध्ये आपण जी डाळीची पावडर बनवून घेतलेली ती घालूया. तर गॅस अगदी कमी करायचा आणि कमी गॅसवरतीच हे आपण एक 10 ते 12 मिनटं चांगलं भाजून घेणार आहोत. तर आता आपण हे एकसारखं असंच हलवत राहायचं आहे. तर हे बघा, एक 4 ते 5 मिनटं झालेले आहेत. तर हे मिश्रण जे आहे ते पूर्णपणे पातळ झाले. तर आणखी एक 7 ते 8 मिनटं आपण हे चांगलं भाजून घेऊया.
तर आता एक 10 ते 12 मिनटं एकूण झाले. तुम्ही बघू शकता याचा जो रंग आहे तो पूर्णपणे बदलला गेला आहे आणि अगदी फेसाळलं हे वरती. तर हे आपलं भाजून तयार आहे. आता यामध्ये आपण घालूया दूध. तर सुरुवातीला आपण 1 वाटी दूध घालून हे पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, यामुळे गाठी होणार नाहीत हलव्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता अगदी रवाळ हे मिश्रण तयार झाले. तर आता आणखीन एक 1.5 वाटी आपण यामध्ये दूध घालून घेऊ. तर इथे आपण खवा वापरणार नाही, त्यामुळे आपण इथे दूध वापरतोय. तर एकूण मी 2.5 वाट्या इतकं दूध घातले. तर ज्या वाटीने आपण डाळ मोजून घेतलेली त्याच वाटीने आपल्याला 2.5 वाटी दूध घालायचं आहे. तर हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ, गाठी नाही झाल्या पाहिजेत याच्या. तर तुम्ही बघू शकता किती छान रवाळ असं याला टेक्स्चर आलंय. तर हे मिक्स करून झालंय. तर आता यामध्ये आपण घालूया फ्राय करून घेतलेले काजू आणि बदामाचे तुकडे. तर इथे मी काजू आणि बदामाचे तुकडे तुपामध्ये चांगले तळून घेतलेत. तुम्हाला कोणतेही ड्रायफ्रूट्स आवडतात ते तुम्ही घालू शकता. तर आता यामध्ये आपण घालूया 1 वाटी साखर. ज्या वाटीने आपण डाळ घेतलेली त्याच वाटीने 1 वाटी साखर घालायचे, म्हणजे वजनी प्रमाण 200 ग्रॅम इतकी ही साखर आहे. त्याचबरोबर 1 चमचा वेलची पूड आणि हे आपण एक 4 मिनटं चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे साखर विरघळेपर्यंत. गोड तुम्ही कमी जास्तही करू शकता, पण 1 वाटी साखर इथे अगदी योग्य आहे, परफेक्ट आहे, त्यामुळे जास्त गोड नाही होत. तर इथे आपला हा गरमागरम दाणेदार चविष्ट असा मूग डाळीचा हलवा तयार आहे. हे आपण आता सर्व करूया. तर आता थंडी आहे आणि या थंडीमध्ये तुम्ही हा हलवा नक्की ट्राय करून बघा. अगदी झटपट बनतो आणि अगदी चविष्ट बनतो. तर आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी lambodar Kitchenला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.